एखाद भाजी अशी असते की ती फक्त भातासोबतच खाल्ली जाते किंवा एखाद भाजी चपातीसोबतच सुकी असली तर चांगली लागते, पण आज आपण इथे अशी भाजी बनवणार आहोत, चपातीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत कशासोबतही खाऊ शकतो आणि सोबतच मस्त चमचमीत आणि चटपटीत असा पातीच्या कांद्याचा झुणका. नमस्कार मंडळी, श्रीदेवी किचन प्रतिभाज रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण इथे पावटा मिक्स भाजी बनवणार आहोत, पाहूयात. तर इथे मी सर्व भाजीचे साहित्य काढून घेतले. आज पावट्यामध्ये मी वांगं मिक्स करणार आहे. आपण नेहमी पावट्याची आमटी बनवतो किंवा सुकी बनवतो. आज इथे थोड्याशा वेगळ्या पद्धतीने आपण मस्त अशी ग्रेव्ही बनवणार आहोत. भातासोबत, चपातीसोबत, भाकरीसोबतही छान लागते. तर सर्वात आधी आपण पावटा सोलून घेऊयात. तर एका प्लेटमध्ये आपण पावट्याची दाणे काढूयात आणि एका दुसऱ्या प्लेटमध्ये आपण असा हा कचरा बाजूला करूयात, म्हणजे कचराही इकडे तिकडे फैलत नाही आणि पटकन असा कचरा डस्टबिनमध्येही टाकता येतो. तर एका दुसऱ्या प्लेटमध्ये मी अशा सोललेल्या ज्या शेंगा आहेत पावट्याच्या त्याचे साल टाकते आणि एका प्लेटमध्ये आपण हे सर्व पावट्याचे दाणे सोलून घेऊया. तर एक पाव किलो एवढा हा पावटा आहे. सोलून याचे दाणे एकशे ऐंशी ते एकशे सत्तर एवढे होतात किंवा थोडेफार कमी अधिक होतात. आता यामध्ये घालणार आहे मी दोन ते तीन वांगी. वांगीही मस्त काटेरी ताजे फ्रेश पाहून घेतले. याचे काटे काढून घेऊयात, पण सुरुवातीला आपण सर्व तयारी करून घेतल्यानंतर मगच वांगं चिरूयात. तर इथे एक आपण छोटंसं वाटण करून घेऊयात. इथे मी पाववाटी एवढे किसून घेतलेले सुके खोबरे घेतले, त्याचबरोबर एक दहा ते पंधरा लसण पाकळ्या, एक हिरवी मिरची आणि अर्धा ते पाऊण इंच आल्याचा तुकडा, त्याचबरोबर मुठभर अशी कोथिंबीर. आता हे आपण मिक्सरच्या भांड्यात घालून घेऊयात. मिरची अशी मी दोन तुकड्यांमध्ये करून घेतली आणि आल्याचे सुद्धा असे हे तीन ते चार तुकड्यांमध्ये करून घेतले. त्यानंतर लसण पाकळ्या घालूयात. सुके खोबरे आणि कोथिंबीर पाणी न घालताच हे कोरडेच वाटण करून घेऊयात. वाटणही आपलं तयार आहे. एका प्लेटमध्ये मी हे वाटण काढून घेतले आणि पावट्याचे जे दाणे आहेत ते सुद्धा धुवून घेतलेत आणि यातील सर्व पाणी निथळून घेतलं. आता पावट्याचे दाणे आपण भाजून घेऊयात. गॅसवर तवा ठेवून घेतला, मध्यम आचेवर गॅस करून यावर थोडंसं तेल घालायचं आणि तेल घालून पावट्याचे दाणे आपण मध्यम ते मंद आचेवर भाजून घेऊयात. थोडेसे असे डाग पडायला लागले की त्यानंतर आपण इथे हे थोडेसे प्रेस करून एक ते दोन भागात हे असे थोडेसे वाटून घेतल्यासारखे करूयात.
म्हणजे वांग्याच्या तुलनेत हा पावटा शिजायला थोडासा वेळ घेईल, म्हणून आपण काय करूयात की असं मुसळीने तव्यावरच याचे एकचे दोन भाग होतील एवढाच आपण हा प्रेस करूयात. एकात दुसरा झाला की मग नंतर आता काढून घेऊयात. जास्त बारीक करायचा नाहीये, अगदी थोडंसं असं हे प्रेस करायचं आहे पावटा. त्यानंतर आता इथे पावट्याच्या भाजीसाठी कांदा चिरून घेऊयात. कांद्याची साल काढून घेतल्यानंतर असा धुवून पुसून घ्यायचा, जुना कांदा असेल तर. आणि जो हा गोलसर भाग आहे तो थोडासा कडक असतो, तो सुद्धा काढून घ्यायचा. शक्य होईल तेवढा बारीक कांदा चिरायचा. इथे मी एकच कांदा घेतला, एक लहान आकाराचा, आणि बारीक असा कांदा चिरून घेतला. त्यानंतर टोमॅटोसुद्धा आपण इथे बारीक असा चिरून घेऊयात. तर दोन लहान आकाराचे टोमॅटो घेतले आहेत. तर इथे कांदा जमेल तेवढा मी बारीक चिरून घेतला आणि टोमॅटोसुद्धा शक्य होईल तेवढा आपण बारीक चिरून घेऊयात. एक मध्यम आकाराचा टोमॅटो असेल तर तुम्ही एकच घेऊ शकता. इथे टोमॅटो हे लहान आहेत म्हणून मी दोन घेतलेत. आता बारीक असा जमेल तेवढा बारीक टोमॅटोही चिरून घेऊयात आणि वांगंसुद्धा चिरून घेऊयात. तर वांग्याची अशी सुरुवातीला काटे काढून घेतले, देठाचा भाग कमी करून वांग्याच्या अशा फोडी करून घेतल्या आणि मीठ घालून वांगंसुद्धा असं पाण्यात ठेवलं मी. वांगं चिरून यात थोडंसं मीठ घालून ठेवायचं म्हणजे काळं पडत नाही. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठ्या फोडी करू शकता, पण आपण थोडीशी ग्रेव्ही करणार आहोत म्हणून मी थोडंसं वांगं बारीक चिरून घेतलं फोडींमध्ये. त्यानंतर आता गॅसवर कढाई ठेवून घेतली. यात मोठे दोन चमचे एवढे तेल घालूयात. एक तीन ते चार लोकांसाठी मी ही भाजी बनवतीये. हवं तर किंवा असेल तर तुम्ही नक्कीच पावट्याचं प्रमाण इथे वाढवू शकता. तेल गरम झाल्यानंतर मी इथे पाव चमचा मोहरी घातली, अर्धा चमचा जिरे, पाव चमचा हिंग घालून चांगली चरचरीत फोडणी झाल्यानंतर यात चिरून घातलेला कांदा आणि कांद्यानंतर कढीपत्त्याची पानं घालून घेतली आणि चांगली खमंग फोडणी आपण परतवून परतवून घेऊयात. तेलातच कढीपत्ता घातला की मग फार उडतो आणि करपूनसुद्धा जातो. मग असा कांद्यानंतर घातला की कढीपत्तासुद्धा मस्त परतला जातो आणि खमंग अशी फोडणी होते. कांदा थोडासा लालसर झाल्यानंतर इथे वाटण घालून घेतलं. कोरडं वाटणसुद्धा यात मंद आचेवर चांगलं परतवून घेऊयात. वाटण घातल्यावर गॅस थोडासा लो आचेवर करायचा आणि याला असं तेल सुटायला लागलं की मग नंतर यात घालूया आपण चिरून घेतलेला टोमॅटो. टोमॅटो घातल्यावर मात्र गॅस थोडासा मध्यम आचेवर करायचा आणि टोमॅटो मऊ पडेपर्यंत पुन्हा एकदा परतवून परतवून घेऊयात. वाटण घातल्यावर मात्र मंद आचेवर गॅस ठेवायचा आणि तेल सुटेपर्यंत परतवायचा आणि मग त्यानंतरच टोमॅटो घालायचा. मऊ पडेपर्यंत पुन्हा आपण परतवून घेतला आणि आता काही पावडर मसाले घालूयात. एक चमचा एवढे लाल मिरची पावडर, अर्धा ते पाऊण चमचा धनेपूड, त्याचबरोबर एक चमचा एवढा कांदा लसूण मसाला आणि पाऊण चमचा एवढा गरम मसाला किंवा तुम्ही कुठलाही साठवणीचा मसाला घालू शकता. त्यानंतर इथे मसाले करपले नाही पाहिजे म्हणून थोडंसं पाणी घालून हे मिक्स करून घेऊयात.
आणि मिक्स झाल्यानंतर आता वरून घालूयात अर्धा ते पाव चमचा एवढी हळद. पुन्हा हे चांगलं मिक्स करूयात आणि चांगलं तेल सुटेपर्यंत मस्त असं हे परतवून घेतलं. तुम्ही पाहू शकता मस्त असं याला तेल सुटले आहे. वरून फोडणीतच थोडीशी चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि आता ह्या वांग्याच्या फोडी घालूयात. सर्व वांग्याच्या फोडी घालून घेतल्यानंतर यावर थोडंसं मीठ घालते. अगदी थोडंसं मीठ घातलं म्हणजे मीठही मस्त फोडींमध्ये मुरतं. आता सर्व हे मिक्स करून घेऊयात. मसाल्यामध्ये वांगं चांगलं एकजीव करून घेतल्यानंतर आता यावर झाकण ठेवूयात आणि एक दोन मिनिटाची वाफ काढून घेऊयात. आता दीड ते दोन मिनिटानंतर आपण चेक करून पाहूयात. तर हे पहा, वांग्यामध्ये मस्त हा मसाला मुरला आहे आणि थोडंसं वांगं मऊ झालं आहे. एक तीस ते चाळीस टक्के एवढं वांगं शिजलं आहे, कारण पावटा आपण आधी तव्यावर थोडासा भाजून घेतला होता म्हणून एकसारखे हे वांगं आणि पावटा शिजतील. आपण थोडीशी दाटसर ग्रेव्ही करतोय म्हणून असं वांगं सुरुवातीला घातलं आणि पावटासुद्धा आता यात चांगला मिक्स करून घेतला. पुन्हा एकदा परतवून परतवून घेतलं आणि यात घालूया आता गरम पाणी. जेवढी आपल्याला रस्सा भाजी ठेवायची तेवढं यात गरम पाणी घालून घेतलं आणि गरम पाणी घातल्यानंतर एकदा मस्त मिक्स करून घेऊयात. मिसळून घेतलं की आता गॅस आपण थोडासा मोठ्या आचेवर करूयात आणि एक उकळी येण्याची वाट पाहूयात. तर आत्ताच भाजीला मस्त असा तवंग आला आहे. आता मस्त अशी या रश्श्याला उकळी फुटली आहे. यात चवीनुसार मीठ घालूयात. बेताने मीठ वापरा. आपण वांग्याच्या फोडीवरही थोडंसं मीठ घातलंच होतं. मीठ घातल्यावर एकदा पुन्हा मिक्स करून घेऊयात, ढवळून घेऊयात आणि मस्त अशी ही भाजी एकदा खळखळ उकळू देऊयात. तुमच्याकडे जर शेवग्याची शेंग असेल तर तीही तुम्ही यात घालू शकता. खळखळ भाजी उकळल्यानंतर पुन्हा गॅस मंद आचेवर करायचा आणि मंद आचेवर करून अशी पळी ठेवायची, झाकण ठेवूयात आणि मंद आचेवर एक सात ते आठ मिनटं भाजी शिजू देऊयात. भाजी शिजते तोपर्यंत इथे आपण पातीचा कांद्याचा झुणका करूयात. माझ्याकडे थोडीशीच ही पातीचा कांदा शिल्लक होता म्हणून मी बनवते आहे. तुम्ही एखाद दुसरी भाजी बनवू शकता, पण असाही हा झुणका फार छान लागतो. अगदी थोडासाच हा पातीचा कांदा शिल्लक होता. आधीही मी याची भाजी बनवून घेतली होती म्हणून ताटात वाढण्यासाठी अगदी थोडंसं सुकी भाजी म्हणून बनवून घेते आहे आणि बनवायलाही फार कमी वेळ लागतो. अवघ्या चार ते पाच मिनिटात, पाच ते सहा मिनिटात ही भाजी बनवून तयार होते. पातीचा कांदा असा थोडासा वेगळा ठेवला आणि जी कांद्याची पात आहे ती थोडीशी मोठी चिरून घेतली. आता भाजीकडे वळूयात. तर भाजी ही मस्त अशी झाली, तवंगही छान आला आहे आणि मस्त रटरट अशी ही भाजी शिजत होती. एकदा मिसळून घेऊयात.
जमलं तर थोडीशी आपण हिला घोटून घेऊयात. घोटून घेतल्यावर एकसारखी एक संद होते आणि भातासोबतही छान लागते. नसेल घोटायची तरी काही हरकत नाही. अजून तुम्ही सुकी भाजीसुद्धा अशीच बनवू शकता, फार छान लागते. शेवग्याची शेंग असेल तुमच्याकडे तर यात एखाद दोन शेंग घाला, फार मस्त अशी टेस्टी भाजी होते. थोडंसंच मी इथे घोटून घेतलं, गॅस बंद केला. दोन मिनटं अशी मंद आचेवर शिजवून घेतल्यानंतर गॅस बंद केला आणि वरून भरपूर चिरलेली कोथिंबीर घालून आता मस्त अशी गरमागरम भाजी आपली तयार आहे. आता त्यानंतर आपण इथे पातीचा कांद्याचा झुणका बनवून घेऊयात. गॅसवर पुन्हा मी दुसरी कढाई ठेवली, यात घातलं एक मोठा अर्धा चमचा एवढे तेल आणि तेल गरम झाल्यानंतर एक अर्धा ते पाव चमचा एवढी बडीशेप घातली. त्यानंतर एक पाव चमचा एवढे जिरे त्याचबरोबर घालूयात. दोन ते तीन लसणाच्या पाकळीचे बारीक असे काप करून घेतले आणि एक लाल अख्खी सुकी मिरची अशी दोन तुक दोन ते तीन तुकड्यांमध्ये करून घेतली. बोर मिरची असेल तर तुम्ही तीही घालू शकता. नसेल आवडत बडीशेप आणि मिरची तर तुम्ही स्किप करू शकता, नाही घातलं तरीही चालेल. त्यानंतर इथे मी थोडंसं बेसन पीठ घालून घेतलं आणि बेसन पीठ तेलात चांगलं भाजून घेऊयात. पातीचा कांदा, कांद्याची पात थोडीशी कमी आहे म्हणून मी इथे एक चार ते पाच चमचा एवढं बेसन पीठ घातलं. जर एवढ्याच पातीच्या कांद्यासाठी तुम्ही बेसन पीठचं दोन चमचा एवढं प्रमाण घेऊ शकता. कांद्याची पात जर जास्त असेल तर बेसन पीठ फार कमी घाला आणि बेसन पीठ चांगलं भाजून घेतल्यानंतर मंद आचेवर यात मी घातलं अर्धा चमचा एवढे लाल मिरची पावडर आणि पाव चमचा हळद घालून मस्त पुन्हा मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर वरून घातला जो आपण पांढरा कांदा होता, पातीचा कांदा बारीक चिरलेला तो घालून घेतला, मिक्स करून घेतला यात आणि चांगला मिक्स झाल्यानंतर मग वरून बारीक चिरलेली कांद्याची पात घातली आणि कांद्याची भाजी वरून यात चांगली मिक्स करून घेऊयात. मध्ये मध्ये हा पातीचा कांदा थोडासा असा दाताखाली आला की छान लागतो. इथे या स्टेजलाही तुम्ही ही भाजी उतरवू शकता. पातीचा कांदा, कांद्याची पात जर तुमच्याकडे जास्त असेल तर बेसन पीठ थोडंसं कमी घाला, फार मस्त अशी होते. त्यानंतर आता चवीनुसार मीठ घालून घेतलं, पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात आणि मिक्स केल्यानंतर आता यावर अगदी थोडासा पाण्याचा शिंपडा मारायचा. पाण्याचा शिंपडा नाही दिला तरी काही हरकत नाही. आपण अशी सुद्धा झाकण ठेवून ही एक मिनिटासाठी ही भाजी वाफवून गरमागरम सर्व करू शकतो. मी थोडासा पाण्याचा शिंपडा दिला कारण बेसन पीठ, चणा डाळीचं पीठ थोडंसं जास्त होतं आणि दोन मिनिटाची वाफ काढून घेतली. एक ते दीड मिनिटानंतर पुन्हा हे सर्व मिक्स करून घेतलं आणि मस्त असा आपला हा पातीचा कांद्याचा झुणका तयार झाला. तोंडी लावण्यासाठी फार छान लागतो. पाण्याचा शिंपडा नाही दिला आणि थोडंसं बेसन कमी वापरलं तर फार मस्त अशी ही भाजी होते. आता इथे मी कणिकही भिजून घेतली होती, तर या भाजीसोबत मी फुलका बनवते आहे.
फुलक्यासाठी अशा लिंबाच्या आकारापेक्षा थोड्याशा मोठ्या लाट्या करून घेतल्या किंवा उंड्या. आणि आता ही चपाती लाटून घेऊयात, फुलका लाटून घेऊयात. फुलका थोडासा लहानच असतो म्हणून मी थोडंसं लहानच अशा ह्या लाट्या घेतल्या, लाटून घेतल्या आणि मस्त असं गोलसर लाटून झालं की मी इथे दोन ते तीन फुलके आधी लाटून घेणार आहे. म्हणजे तवा गरम असला तर पटपट भाजता येतो आणि नंतर त्यानंतरचे जे फुलके तेही पटपट लाटता येतात, म्हणजे वेळही आपला तिथे वाचतो. आता दुसराही फुलका असा मी लाटून घेते. हे पहा, पटपट हे फुलके लाटता येतात, कारण आपण याला घळीची चपातीसारखं फोल्ड करणार नाही आहोत, म्हणून फक्त लाटी घेऊन फक्त लाटायचंच असतं. त्यानंतर गॅसवर इथे मी आधीच तवा ठेवून घेतला होता. तवा एकदम मध्यम आचेवर गरम करायचा, जास्त कडकडीत गरम नाही होऊ द्यायचा. थोडंसं गरम झाला की फुलका घालून घ्यायचा. फुलका थोडासा शेकला की उलट करून घ्यायचा, पण ही बाजू मात्र चांगली भाजू द्यायची. मोठ्या आचेवर नाही तर अगदी मध्यम आचेवर ही बाजू चांगली भाजायची. हे पहा, आणि चांगली भाजल्यानंतर आता तवा आपण खाली घेऊयात आणि गॅसवरच हा फुलका ठेवूयात. तर तुम्ही पाहू शकता मस्त असा टम्म हा फुलका फुगतोय. हे पहा, आता याच पद्धतीने दुसराही फुलका करून घेऊयात, कारण आपण दोन ते तीन फुलके आधीच लाटून घेतले होते. तर आता दुसरा फुलका घातला आणि दुसरा फुलकासुद्धा असा सारखा ह्या फुलका घातला थोडंसं फिरवत राहायचं आहे, म्हणजे खाली तव्याला चिकटला नाही पाहिजे. आणि अगदी थोडासा शेकला की मग पलट करून घेऊयात. नवशिकी असाल तर तुम्ही मात्र हाताने अजिबात करू नका, उलथाण्याचा वापर करा. तर हे पहा, ही अशी ही बाजू चांगली भाजून घ्यायची. जिथे आपल्याला वाटलं राहिलं आहे तर ती बाजू चांगली अशी तव्यावर मध्यम आचेवर भाजून घ्यायची, जास्त मोठी आच करायची नाही. आणि आता फुलका घातल्यावर गॅस मोठ्या आचेवर करून मस्त असा टम्म हा फुलका फुगतो. हे पहा किती मस्त टम्म हा फुलका फुगला. सर्वच फुलके असे मस्त फुगतात, फक्त शेकताना मात्र एक बाजू चांगली भाजून घ्यायची. तर इथे सर्व फुलके मी बनवून घेतलेत आणि मस्त अशी चमचमीत आपली ग्रेव्हीदार पावट्याची भाजी ही तयार आहे. गरमागरम सर्व करूयात. भातासोबत, चपातीसोबत, ज्वारीच्या बाजरीच्या भाकरीसोबतही छान लागतो. एवढंच नव्हे तर पुरीसोबतसुद्धा आपण खाऊ शकतो. आणि चटपटीत मस्त सुक्का पातीचा कांद्याचा झुणकाही तयार आहे. आपण थोडंसं पाणी घातलं होतं तरीसुद्धा मस्त मुरमुऱ्यासारखा हा झुणका झाला आहे आणि फुलकेही अगदी मऊसूत असे झाले आहेत. दोघंही बाजू मस्त अशा भाजल्या गेल्या आहेत. आणि आता मस्त गरमागरम फुलका आणि पावट्याची भाजी आपली तयार आहे. फार टेस्टी अशी ही भाजी लागते. आणि पातीचा कांदा या पद्धतीने एकदा करून पहा. थोडीशी बडीशेप घातल्यावर फार छान अशी ही भाजी होते. नसेल आवडत नाही घालायचं तरीही चालेल, पण या पद्धतीने पातीचा कांदा वापरून थोडंसं बेसन घालून तोंडी लावण्यासाठी किंवा ताटात वाढण्यासाठी बनवू शकता.
तयार आहे आपले दुपारचे जेवण. आवडल्यावर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की कळवा. अशाच नवीन रेसिपीसोबत, नवीन थाळीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.